नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी किचनमध्ये चहा बनवत असते. तेवढ्यात मात्र तिथे मानिनी येते आणि मानिनी तिला विचारू लागतेस, अगं तू उठली पण एवढ्या सकाळी? तर लगेचच नंदिनी म्हणते, थांबा नमस्कार करते. आणि आता तिने उठली लवकर सकाळी असा प्रश्न विचारल्यावर लगेचच नंदिनी म्हणते, रात्रभर झोपलीच कुठे? आणि आता हे ऐकून मात्र आता पुन्हा मानिनीला वाईट वाटतं. तेव्हा आता नंदिनीच्या लक्षात येतं की आपण हे बोलायला नको होतं, म्हणून ती लगेचच आता मानिनीला म्हणते, सॉरी आई, चुकून बोलले. तर तेव्हा आता मानिनी म्हणते, हरकत नाही, तुझ्यातला समजूतदारपणा खरंच जेवढा वाटला होता त्यापेक्षाही खूप जास्त आहे आणि तुझ्यातला पॉझिटिव्हपणा तू अजूनही टिकून ठेवलेला आहे, पण सगळ्यांनाच असं जमत नाही. आणि असं म्हटल्यावर नंदिनी म्हणते, तुम्ही काव्याबद्दल बोलता आहे ना, पण मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तिचा स्वभाव असा नाहीये, पण आता जे काही तिच्यासोबत घडलं आहे म्हणून ती खरं तर अशी वागती आहे, पण तुम्ही काळजी करू नका, ती हळूहळू सगळं एक्सेप्ट करेल. तर तेव्हा आता मानिनी होकार देते. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि आता काव्याला बघून मात्र आता लगेचच मानिनी तिला गुड मॉर्निंग म्हणते. दोन मिनिटापुरती का होईना काव्या मानिनीकडे बघून स्माईल करते. त्यानंतर मानिनी तिथून निघून जाते. इकडे मात्र आता काव्या पुन्हा नंदिनीला बोलते, तू हे काय करते आहे, या घरामध्ये चहा काय बनवत बसले? आणि असं म्हणून आता ती पुन्हा नंदिनीला बोलू लागते, जे काही काल झालं आहे ते काही तू सगळं विसरलीच आहे का? तुला आठवतच नाहीये का? तुला आठवायचंच नाहीये? तू ठरवलंय काय नक्की ताई? आणि असं म्हणून आता ती तिला खूप बोलू लागते. तेव्हा आता नंदिनी मात्र आता पुन्हा एकदा काव्याला चांगलाच कानउघडकी करताना आपल्याला दिसणार आहे. काव्याला मात्र आता डिवोर्स पाहिजे असतो, परंतु नंदिनी स्पष्ट नकार देते आणि ती जीवाला डिवोर्स देणार नाही. त्यासाठी मात्र ती सगळ्यांचा विचार करते. हे मात्र आता घरातल्या सगळ्यांना दिसून येतं आणि आता तिथून रागानेच मात्र काव्या निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.